पालकमंत्र्यांच्या संकल्पनेतून आठ शाळांचे आधुनिकीकरण, स्वातंत्र्यदिनी होणार लोकार्पण. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षक रणजित सिंग डिसले राहणार उपस्थित. प्रत्येक तालुक्यात एक आदर्श शाळा, ग्रामीण शिक्षणाचा दर्जा सुधारणार. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील आठ शाळांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेमध्ये समावेश करून शाळेचे आधुनिकीकरण करण्यात आले. या संकल्पनेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाच्या शैक्षणिक सुविधांसह गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणार आहे. स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्टला या शाळेचं लोकार्पण होणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाअंतर्गत हा उपक्रम राबवण्यात येत आहे. 15 ऑगस्ट रोजी आंजी मोठी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व उद्घाटक म्हणून पालकमंत्री तथा शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर उपस्थित राहणार आहे. तसेच कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षक रणजित सिंग डिसले उपस्थित राहणार आहे. विशेष अतिथी म्हणून खासदार अमर काळे, आमदार सर्वश्री दादाराव केचे, अभिजित वंजारी, सुधाकर अडबाले, समीर कुणावार, राजेश बकाणे, सुमित वानखेडे, प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी वान्मती सी, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर महेंद्र गजभिये, माध्यमिक शिक्षणाधिकारी जयश्री घारफळकर, जिल्हा प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर मंगेश घोगरे आदी उपस्थित राहणार आहे. रणजित सिंग डिसले यांनी 10 लाख डॉलर्सचा ग्लोबल टीचर अवॉर्ड जिंकला आहे. त्यांची नाविन्यपूर्ण शिक्षण देण्याच्या पद्धतीसाठी ते परिचित आहे. जागतिक बँकसोबत शैक्षणिक कार्यासाठी सल्लागार म्हणून ते कार्यरत आहे. ही माहिती 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास पालकमंत्री यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.